नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी आज एक आल्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे तो प्रॉब्लेम काय असतो, कशामुळे होतो आणि त्यावरती आपण कशा प्रकारे आपण त्याच्यावरती कंट्रोल मिळवलं पाहिजे, तर याविषयी आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्हाला जे आहे का ज्या या प्लॉटमध्ये ह्यो जो प्रॉब्लेम आलेला आहे तुम्हाला दाखवू शकतो. एक मिनिट दाखवू कॅमेरा. हे जे असे असे पिळं पडलेले आहे समजा, हे जे असे पीळ पडलेले आहे, तर याविषयी जे आहे का आपल्याला आज चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम असतो याला जर सायंटिफिकली जरी आपण जर बघितलं व्यवस्थित तर कॅल्शियमची डिफिशियन्सी असते ही. त्याचबरोबर आपण जेव्हा आल्याची जी भट्टीमध्ये आपण आलं दाबत असतो तर त्यावेळेला पण हा प्रॉब्लेम आपल्याला त्याचा प्रॉब्लेम जरी असल्यामुळे पण आपल्याला हा प्रॉब्लेम जाणवू शकतो. त्यानंतर मागील वर्षी समजा आपण ज्या प्लॉटमधून बियाणे घेतलेले होते समजा, तर त्या प्लॉटमध्ये जर जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असलेला असतो समजा याचा कशाचा नॅमॅटोडचा, तर त्या कारणामुळे पण जे आहे का आपल्याला असा प्रॉब्लेम जाणवू शकतो. त्यानंतर काय झालंय, मार्केटमध्ये बरेचसे वेगवेगळे हार्मोन्स आलेले आहे समजा, तर बरेचसे शेतकरी उत्पन्न वाढवण्यासाठी जे आहे का अति हार्मोन्सचा पण वापर करतोय समजा आपण, तर अशा अनुषंगाने पण हा पिळा येण्याचं प्रमुख अनेक कारण असतं. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या प्लॉटमध्ये जर असा हा प्रॉब्लेम जर जाणवत असेल तर आपण सर्वप्रथम जे आहे का वरतून स्प्रेमधून चिलिटेल कॅल्शियम 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यासोबत आपल्याला बोरॉन घ्यायचं आहे 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम. त्यासोबत सिलिकॉन स्टिकर आपल्याला त्याची फवारणी मारायची आहे. आणि ड्रीपमधून आपल्याला मी बरेचशा शेतकऱ्यांना सांगितलं होतं की उगवणीच्या साधारणपणे लागवड केल्यानंतर 20 दिवसांनी ते 22 दिवसांनी जेव्हा जर्मिनेशन होत असतं तर अशा वेळेला आपण 1 एकर क्षेत्रासाठी 5 ते 6 किलोपर्यंत आपलं हे कॅल्शियम नायट्रेट जाणं खूप गरजेचं असतं. हे याआधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि आता बरेचशा प्लॉटमध्ये हा प्रॉब्लेम जाणवत आहे, बऱ्याचशा प्लॉटमध्ये नाही पण आहे, पण हा प्रॉब्लेम दिसून आला, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा विषय झाला की हा प्रॉब्लेम जर तुमच्या प्लॉटमध्ये जर जाणवत असेल तर ड्रीपमधून आपल्याला 5 ते 6 किलोपर्यंत आपल्याला कॅल्शियम नायट्रेट चांगल्या कंपनीचे आपल्याला ते सोडायचे आहे. ते सोडल्यानंतर आपल्याला 4 ते 5 दिवसानंतर आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रन 2 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 10 kilo, ferrous chelated ferrous जे असतं आपल्याला ते साधारणपणे जे आहे का 500 ग्रॅम घ्यायचं आहे आणि झिंक जे आहे ते आपल्याला 250 ग्रॅम घ्यायचं आहे. हे सर्व औषधी आपल्याला एकत्र करून आपल्याला 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ते ड्रिपनं आपल्याला ते द्यायचे आहे. पहिल्या डोसमध्ये आपल्याला कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं आहे 5 ते 6 किलोपर्यंत. दुसऱ्या डोसमध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे, फेरस घ्यायचं आहे, झिंक घ्यायचं आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे. हे केल्याने काय होणार आहे, आपल्या प्लॉटमधील जर प्लॉटचा जो कलर डाऊन असेल, पिवळापणा जर जाणवत असेल समजा किंवा पान पतलं असेल तर ते रफ होण्यासाठी, हिरवापणा वाढ होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे.
त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये जर हा पिळा जो एकामध्ये कोमामध्ये कोंब गुंतलेला असतो, समजा याला पिळा म्हणतात आमच्या भाषेमध्ये इकडे आमच्या याच्यामध्ये, तर तो जर प्रॉब्लेम आपल्याला जाणवत असेल तर ते आपण त्याच्यामुळे पण आपण त्याला कंट्रोल करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट व्यतिरिक्त आपण ऑक्साईडमध्ये कॅल्शियम पण मिळत असतं मार्केटमध्ये, एक 40% कॅल्शियम आहे, बऱ्याचशा कंपन्यांचं आहे. त्यानंतर ऑक्साईडमधले पण कॅल्शियम आहे, जे मार्केटमध्ये तुम्हाला चांगल्या कंपनीचे अवेलेबल झाले तर ते आपण आपल्या त्याच्या कंपनीच्या डोसनुसार आपण त्याला आपल्या ड्रीपमधून देणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली, प्लॉटमध्ये जर समजा आपल्या पिळा दिसत असेल तर त्याचे प्रामुख्याने कारण तेच आहे, कॅल्शियमची डिफिशियन्सी, त्यानंतर ट्रेसमध्ये बेणे घेते वेळेस प्लॉट ट्रेसमध्ये असेल किंवा नॅमेटोड असेल, या अशा बऱ्याचशा कारणं असतात. त्यांना त्याचबरोबर जर आपल्या जमीन जरी आपली चुनखड असेल, जो ढवळी मातीवाली जी म्हणतो आपण, समजा चुनखड असेल तर अशा जमिनीमध्ये पण हा प्रॉब्लेम दिसून येत असतो. त्यावरती सोल्युशन म्हणून तुम्हाला मी दोन प्रकारचे ज्या ट्रिक्स सांगितल्या ते आपण जर फॉलो केल्या तर बऱ्यापैकी आपल्याला कंट्रोल मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना आपण जी माहिती पाठवत आहे तर ती मिळाली पाहिजे, त्यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.